नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. उद्यापासून महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेचं पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे. या अधिवेशनात लाडक्या बहिणींना अनियमित प पैशाचं वाटप, शेतकऱ्यांची कर्जमाफी, निकृष्ट बियाण्याचं वाट विक्री आणि त्याचबरोबर राज्यातील राज्यात जे सद जो सध्या प्रश्न स मोठ्या ह्याच्यात गाजतोय तो म्हणजे त्रिभाषा सूत्राचा, त्यावर गदारोळ होणार ते निश्चित. आज विरो सत्ताधारी पक्षानं उद्या अधिवेशन सुरू होतंय म्हणून नेहमीप्रमाणे चहापानाचा कार्यक्रम आयोजित केला होता. मात्र या चहापानावर विरोधकांनी बहिष्कार टाकला होता. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख आणि माजी मुख्यमंत्री की ज्यांच्या काळात हा हे विधेयक मा मंजूर झालं त्रि त्रैभाषिक असं सध्याच्या महायुती सरकारचं म्हणणं आहे, त्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी ते विधेयकच आज मा आझाद चौकाच्या जवळील चौकात जाळण्याचा कार्यक्रम घेतला. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं महाविकास आघाडीतील नेते मंडळी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय जिजाऊ.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ. जय शिवराय. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, मराठा, एक मराठा, मराठा.
मरा मराठा समाजाला सरसकट ओबीसी प्रवर्गातून नातेगोत्यासह आरक्षण मिळावं यासाठी मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील दीड ते दोन वर्षापासून संघर्ष करत आहेत, आपली मागणी लावून धरत आहेत. त्यांच्या मागं समाज पण मोठ्या संख्येनं उभा असल्याचं दिसत आहे. आता येत्या पुढच्या महिन्यात एकोणतीस जुलैला ते आप सम मराठा समाजाची ही मागणी मंजूर झाली नाही, सरकारनं मंजूर केली नाही तर मुंबईत जाऊन तिथं ते ठिय्या आंदोलन करणार आहे. आणि त्यासाठी आज अंतरवली सराटी येथे त्यांनी मोठी बैठक समाज बांधवांची बोलवली होती. या बैठकीला तसा समाज बांधवांनी मोठ्या त्यानंच सहभाग नोंदवला होता. या बैठकीत वेगवेगळे निर्णय घेण्यात आल्याचं समजतंय आणि ही बा बैठक शांततेत पार पडली आहे. त्या बैठकीचे व्हिडिओ पण आपण याचा आज हे सोबत पाहणार आहोत.
दारात बँकिंग करा. तुम्ही एक सिंगल फोन करा आणि वीस लाख रुपये ठेवायचे असं म्हणा. स्टेट बँकेला फोन करा, ऍक्सिसला करा, एच डी एफ सीला करा, किंवा अदर ज्या ज्या बँका आले त्या सगळ्याला फोन करा. वीस लाख रुपये ठेव ठेवायचे, मला घरी येऊन प्लॅन सांगा. येईल का नाही चेअरमन? मग ती नॅशनलाइजचं तर येईलच येईल, पतसंस्थेचाच येईल का नाही? तुझा वीस लाखाचं गिरायक आहे, चल त्याच्या घरी, काय अडचण आहे त्याला? तर बरोबर आहे. म्हणून customer is boss and boss is always right. त्याचं नेहमी बरोबरच असतंय. त्यामुळे सगळ्यात महत्वाचं इतकी काळजी करून घेतली पाहिजे. संस्थेबद्दल नेहमी छान बोललं पाहिजे. कर्मचाऱ्यांनी सुद्धा पगार कमी.
येरमाळा येथील जनहित पतसंस्थेच्या वतीनं कालपास काल पतसंस्थेच्या सेवक, संचालक, कर्मचारी यांच्यासाठी कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या कार्यशाळेचं शाळेचा आज समारोप झाला. आज समारोपाच्या कार्यक्रमाला यशदाचे प्राध्यापक आणि प्रशिक्षक असलेले शिवाजीराव पवार यांची उपस्थिती होती. त्यांनी उपस्थित सर्व कार्यशाळेस उपस्थित असलेल्या सर्वांना सुंदर असं मार्गदर्शन केलं आणि त्यानंतर या कार्यशाळेचा समारोप झाला. या कार्यशाळेला उपस्थित असलेल्या सर्वांना सन्मानपत्र देऊन देण्यात आलं. या कार्यक्रमाची सांगता जनहित सं संस्थेचे चेअरमन आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष असलेले स प्राध्यापक संतोष तौर यांनी केली. रामकृष्ण हरी माऊली. सर्व भागातून ज्या येत्या सहा जुलैला आषाढी एकादशीला पालख्या पंढरपूरच्या दिश पंढरपुरात दाखल होणार आहे, त्यांचं मार्गक्रमण सुरू आहे. आज ज्ञानेश्वर माऊलीच्या माल पालखीचं फलटण येथील मुक्काम आहे, आजही राहणार आहे आणि उद्या ती पुढं मार्गस्थ होईल. तर जगद्गुरू तुकाराम महाराजांची पालखी इंदापुरात आज मुक्कामात आहे आणि आज इथं रिंगण पण होणार आहे. इकडं एकनाथ महाराजांची पालखी आज शक्यता परांड्यात मुक्कामास पोहोचेल, तर मुक्ताईची पालखी धाराशिव जिल्ह्यातून आज सोलापूर जिल्ह्यात प्रवेश करती होईल. आ अशा ज्या सर्व दिंड्या पंढरपूरकडे रवाना मार्गक्रमण करत आहेत, त्यांचे ठरलेल्या ठिकाणी व्यवस्थित मुक्काम होत आहेत आणि ज्या ठिकाणी मुक्काम आहे तेथील लोकही त्यांचं योग्य प्रकारे सेवा बजावत आहे. तसे भारतातील सर्व धर्मात लोकप्रिय असलेले असे म्हणून समजले जाणारे संत नामदेव यांचीही पालखी हिंगोली जिल्ह्यातील नरसिंह नरसी नामदेव येथून पंढरपूरकडे निघालेली आहे. सतरा जूनला नरसी नामदेव येथून नामदेव महाराजांच्या पालखीनं प्रस्थान केलं आणि ती मजल दरमजल करत आता कळंब म्हणजे धाराशिव जिल्ह्यात आज तिनं प्रवेश केला असून ती पुढं साधारण पाच जुलै रोजी पंढरपुरात दाखल होईल आणि मग सहा तारखेला आषाढी एकादशी दिवशी संत नामदेवाचं आणि गोरगरिबांचं दैवत असलेल्या विठ्ठलांचं भेट होईल आणि नामदेव पालखीचा यावर्षीचा कार्यक्रम.
आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.